कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग तीन unforgettable love. स्नेहाला कंपनीत यायला उशीर झाल्यामुळे अभि रागातच तिला कंपनीतून काढून टाकतो. त्यातच तिचा ॲक्सिडेंट होतो व राहुल तिला हॉस्पिटलला घेऊन जातो. हॉस्पिटलमध्ये नवीन ओळख होते तिची अभिशी. साहिल स्नेहाला अभिच्या पास्टबद्दल सांगतो व ती मनातच विचार करते की अभिला खरं प्रेम काय असते हे समजवायचे व राज तिला घरी घेऊन जातो. राज स्नेहाला घेऊन घरी येतो. आई म्हणते, स्नेहा कशी आहेस तू? स्नेहा म्हणते, बरी आहे मी मामी, डोंट वरी. बाबा म्हणते, राज तू आम्हाला का नाही सांगितलंस की स्नेहाचा ॲक्सिडेंट झालाय म्हणून? राज म्हणतो, बाबा मी तुम्हाला फोन करणारच होतो की डॉक्टर बोलले की घाबरण्यासारखं काही नाही आहे, म्हणून मग स्नेहाला शुद्ध आल्यावर फोन केला तुम्हाला. बाबा म्हणते, अरे पण जास्त लागलं असतं तर, काही गरज लागली असती तर? कसं समजत नाही तुम्हाला, काय करू मी याचं? स्नेहा नाटकी आवाजात, हे काय इथे एक पेशंट आत्ताच हॉस्पिटलमधून आलाय, कसली काळजी नाही राव कोणाला माझी. बाबा म्हणते, अगं असं नाही स्नेहा, काळजी वाटते ग बेटा, चल आता आपण सगळे सोबत जेवूया. स्नेहा म्हणते, ये हुनिया समजदारी वाली बात. आई म्हणते, ओ नाटक नौटंकी, हॉस्पिटलमधून आलाय आता, लगेच धिंगाणा, चल जेवून आराम कर बरं. स्नेहा म्हणते, जो हुकुम मेरे आका. मग राज व बाबा हसत हसत जेवणाच्या टेबलावर बसतात. अभि बाल्कनीत सोफ्यावर बसून आकाशाकडे बघत असतो व मनातच विचार करतो, मी खूप बोललो तिला, माझ्यामुळे तिचा ॲक्सिडेंट पण झाला, पण काय करू, राग आला की मला सगळं विसर पडतं, पण मी तिचा विचार का करतोय सारखं? ती ठीक असेल ना? फोन करू का तिला? अभि कधीचा विचार करत होता, त्याला कळतच नाही सीमा कधी येऊन बसली. सीमा अभिचा चेहरा ऑब्झर्व करत होती व तिला कळालं की काही ना काही चाललंय याच्या मनात. सीमा म्हणते, अभि कसला विचार करतोय इतका? अभि दचकून सीमाकडे बघतो. अभि म्हणते, काही नाही दी. बरं स्नेहा कशी आहे आता, ठीक आहे ना? सीमा म्हणते, हो एकदम मस्त आहे ती. राज म्हणत होता घरात येताच नौटंकी चालू केली तिने, एकदम आनंदी वातावरण झालंय घरातलं. अभि म्हणते, ठीक आहे मग. सीमा म्हणते, तुला माहितीये राजचा फोन आला ना तेव्हा खूप रडत होता तो. स्नेहा जीव का प्राण आहे घरच्यांची. तिचे आई बाबा ती लहान असतानाच गेले, तेव्हापासून ते सोबत राहतात. खूप प्रेम आहे आई बाबांचं तिच्यावर. तिला त्यांनी कसं कॅनडाला पाठवले त्यांनाच माहिती. राजचंही खूप जीव आहे तिच्यावर. तिनेही सर्वांना आपलंसं केलंय. कधीच जाणवू दिलं नाही की ते तिचे मामा मामी आहेत ते असं. अभि म्हणते, अगं दी बस झाला आता स्नेहा पुराण, उद्या लग्नाच्या शॉपिंगला जायचं ना, मग झोप ना आता. सीमा म्हणते, अरे हो की, माझे लक कशा लक्षात नाही आले. चल bye, good night, sweet sweet dreams. अभिही बेडवर पडला, पण स्नेहाचे विचार जात जात नव्हते. कधीतरी रात्री झोप लागली त्याला. दुसऱ्या दिवशी सर्व आवरून अभि कंपनीत गेला.
नेहमीसारखं सगळा स्टाफ मॉर्निंग विश करत होते व अभिही विश करून जसा कॅबिनमध्ये गेला तर शॉक लागल्यासारखा दारातच उभा राहिला. स्नेहा समोर उभी राहून फुलदाणीत गुलाबाच्या फुलाचा गुच्छा लावत होती. तिने अभिला पाहिले. स्नेहा म्हणते, गुड मॉर्निंग सर. अभि म्हणते, गुड मॉर्निंग म्हणत चेअरवर जाऊन बसला व तिच्याकडे एक कटाक्ष टाकला. स्नेहा म्हणते, मला माहिती आहे सर की तुम्ही मला कंपनीतून काढून टाकलंय, पण जेव्हा मी कंपनी जॉईन झाले तेव्हा सहा महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट केलंय, म्हणून सहा महिने तरी मी कंपनीतून जाणार नाही व तुम्हाला मला सहन करावे लागेल. अभि रागानेच तिच्याकडे पाहत होता. स्नेहा म्हणते, सर जाऊ शकते मी, असं म्हणून अभिच्या उत्तराची वाट न बघता निघून जाते. कॅबिनमध्ये बसते, पण तिचं लक्ष अभिकडे असते. तिथून तिला अभिची कॅबिन व अभि साफ साफ दिसत असतो व ती त्याच्याकडे बघतच असते. अभि कामात असतो. तेवढ्यात स्नेहा आतमध्ये येते. स्नेहा म्हणते, सर हे पार्सल आलंय. अभि कामात असतो तर तिला म्हणतो, बघ काय आहे. स्नेहा ते पार्सल उघडते व म्हणते की सर चिठ्ठी आहे त्यात. अभि म्हणते, वाच काय आहे ते. स्नेहा चिठ्ठी उघडते. प्रिय खडूस. राग आला ना खडूस बोलले म्हणून? सॉरी. काय करणार, कधी हसताना नाही पाहिलं ना तुम्हाला. खरं तर मनातलं सांगायचं होतं, तुम्ही खूप आवडता मला. जेव्हापासून तुम्हाला पाहिलंय ना तेव्हापासून आवडतात तुम्ही. तुमचा तो निरागस चेहरा व बोलके डोळे सर्व काही सांगून जातात. मला शोधण्याची गरज नाही, तुमच्या दीच्या लग्नाला भेटेन, तोपर्यंत रोज एक चिठ्ठी पाठवीन. तुमचीच ड्रीम गर्ल. स्नेहा चिठ्ठी वाचून अभिकडे बघते तर अभिच्या चेहऱ्यावर इतका राग असतो की ती इमॅजिन सुद्धा नाही करणार. अभि म्हणतो, काय चाललंय हे? कोणी पाठवली ही चिठ्ठी? स्नेहा म्हणते, माहीत नाही सर, नाव नाही त्यात. अभि म्हणतो, दे इकडे ती चिठ्ठी ती. स्नेहा अभिला चिठ्ठी देते व निघू सर मी विचारते. अभि म्हणतो, हं मिस स्नेहा, दहा मिनिटात रेडी राहा, आपण निघतोय. स्नेहा म्हणते, सर कुठे पण? अभि म्हणतो, मिस स्नेहा, तुम्ही विसरला असेल तर तुमच्या भावाचे लग्न आहे, त्यासाठी शॉपिंगला जायचे आहे. स्नेहा म्हणते, हो सर, पण तुम्ही नका काळजी करू, मी जाईन. अभि रागात म्हणतो, this is my order miss Sneha. असे म्हणून एक एक पाऊल स्नेहाकडे येत असतो. तशी स्नेहा परत मागे मागे जाते व यस सर, मी खाली वेट करते म्हणत पळतच अभिच्या कॅबिनच्या बाहेर गेली. अभि म्हणतो, मॅड गर्ल म्हणून गालातल्या गालात हसतो. दहा मिनिटात स्नेहा खाली आली. अभि तिचा वेट वेटच करत होता. तिने कारचा मागचं दार उघडले व बसायला जाणारच की अभि बोलला, मिस स्नेहा, मी तुमचा ड्रायव्हर नाहीये, सो पुढे बसा. स्नेहा म्हणते, हो म्हणून ती लगेच पुढे बसते. सर ते लेटर कोणी लिहिलंय काही कळालं का? अभि म्हणतो, none of your business Sneha आखडू. असे बोलून वाकडं तोंड करून काचेच्या बाहेर बघायला लागते. अभि म्हणतो, मिस स्नेहा, किती वेळा सांगितलं की मला आखडू नका म्हणत जाऊ म्हणून. स्नेहा म्हणत म्हणते, न बोलल्याने ते बदलणार आहे का? अभि म्हणतो, ते मला कालसाठी सॉरी नेहा. शॉक लागल्यासारखी काय म्हणाला सर?
अभि म्हणतो, सॉरी. स्नेहा स्वतःला चिमटा काढते व बोलते की चक्क मिस्टर राखडू सॉरी बोलला, बापरे. तेवढ्यात ते स्नेहाच्या घरी पोचतात. ते जसे मध्ये येतात तर बघतात की राहुल बसलेला आहे. तेव्हा स्नेहा म्हणते, हॅलो वहिनी, हाय राहुल. राहुल म्हणतो, हाय स्नेहा, आता कशी आहेस? स्नेहा म्हणते, मला काय होणार, ठणठणीत आहे मी. अभि म्हणतो, राहुल तू इथे कसा काय? राहुल म्हणतो, अरे माझं काम होतं, इकडनं जात होतो तर म्हटलं स्नेहाची तब्येत कशी आहे विचारावे. स्नेहा म्हणते, सो स्वीट राहुल, किती काळजी घेणार, नाहीतर काही लोकांना काही फरक पडतच नाही. व अभिकडे बघते, बाय the way आम्ही शॉपिंगला चाललोय, येतोस का? राहुल तर एका पायावर उभा राहिला. मग काय, निघाले सर्व शॉपिंगसाठी. पुण्याचा बेस्ट साड्याच्या व वघाऱ्याच्या दुकानात गेले. सीमा व स्नेहा मनसोक्त साड्या ब व घागरे बघत होते. त्यात त्यांनी सीमाच्या संगीतसाठी मस्त लेहंगे घेतले होते व लग्नासाठी आंबा कलरची मस्त नऊवारी घेतली. तेवढ्यात राहुल एक गिफ्ट घेऊन आला व स्नेहाला दिला. स्नेहा म्हणते, हे काय, नको मला हे, मी घेतलंय नवीन ड्रेस. राहुल म्हणतो, प्लीज नाही नको म्हणूस, मैत्रीची सुरुवात म्हणून. मग स्नेहा ते गिफ्ट घेते. अभि तर राहुलकडे असा बघतो जसं की त्याला खाऊ की गिळू. शॉपिंग करून मग सगळे घरी जायला निघतात. राहुल सगळ्यांना बाय करून निघून तिथूनच निघून जातो. राहुलला स्नेहाचा खूप राग येतो. दोन दिवसाची ओळख आणि लगेच मित्रही बनवलं, कसे होईल या पोरींचं, तिचाच विचार करत झोपी जातो. अभि कंपनीत येतो तर बघतो की स्नेहा सगळ्यांसोबत गप्पा मारत आहे व सगळे तिच्या ड्रेसची तारीफ करत आहे. स्नेहा अभिला बघते तर सगळ्यांना सांगते, माझ्या एका नवीन फ्रेंडने दिलाय हा ड्रेस, मला खूप आवडला म्हणून लगेच घातला, मी छान आहे ना? अभि एकदम रागात. अभि म्हणतो, मिस स्नेहा माझ्या कॅबिनमध्ये या लगेच. व अभि अभि कॅबिनमध्ये निघून जातो. स्नेहा मनात तीर सही निशाणे पे लगा है, गेट रेडी स्नेहा म्हणून अभिच्या कॅबिनमध्ये जाते. स्नेहा म्हणते, may I come in sir? Abhi म्हणतो, यस. स्नेहा म्हणते, गुड मॉर्निंग सर. अभि म्हणतो, हे बघा मिस स्नेहा, तुम्ही आता लहान नाही आहात, तर तुम्हाला माणसं कशी आहेत हे ओळखता येत नाही का? स्नेहा म्हणते, सर काय झालं, काही चुकलं का? अभि म्हणतो, तो राहुल कुठला आहे, काय करतो काही माहीत नाही, दोन दिवसांच्या ओळखींवर लगेच मित्र बनवलं, त्यात त्यांच्याकडून गिफ्टही घेतले. स्नेहा म्हणते, सर तुम्ही कोण आहात माझे मित्र ठरवायला? I am matured, मला लोक ओळखता येतात. अभि रागातच तिच्याकडे बघतो व उठून तिच्याजवळ जात असतो. तसेच स्नेहा परत मागे मागे जाते. अभि रागातच स्टॉप असे ओरडतो. स्नेहा तिथेच उभी राहते. अभि तिच्या एकदम जवळ जात बोलतो. अभि म्हणतो, स्नेहा राहुल हा चांगला मुलगा नाहीये, लांब राहा त्याच्याकडून. स्नेहा म्हणते, ठीक आहे प्रयत्न करेन म्हणते व तिथून निघून जाते. अभि मग आपल्या कामात बिझी होऊन जातो व नंतर काही कामासाठी तो ड्रॉवर उघडतो तर त्यात एक गुलाबाचे फूल व लेटर असते. अभि तो लेटर उघडतो. प्रिय, तुला बघताच मन माझे ना राहिले, तुझ्या रागातच माझे प्रेम मला दिसते. आता किती वाट पाहणार तुझ्याकडे येण्यासाठी, पण लगेच आठवते इंतजार करना भी कितना अच्छा लगता है ना. हे गुलाबाचे फूल माझ्याकडून तुमच्यासाठी. नवीन नाती बनवायला थोडा वेळ तर द्यावाच लागतो ना.
एकदा हसून तर बघा, दुनिया तुम्हाला आपली वाटेल. तुमचीच ड्रीम गर्ल. अभि लेटर वाचून विचार करतो की ही कोण असेल ही मुलगी? कधी भेटली असेल का ती? काहीतरी आठवून तो तिला लेटर काढतो व त्यात ती कधी भेटणार याची तारीख सांगितलेली असते. दीच्या लग्नाला म्हणजेच व्हॅलेंटाईन डेला. अरे हो, ताईचं लग्न चौदा फेब्रुवारीला आहे. तिला तिचं लग्न मेमोरेबल बनवायचं होतं म्हणून तिने ही तारीख निवडली होती. Nice, I am impress this dream girl. काय तारीख ठरवली भेटायची? वा वा म्हणत लेटर ठेवून मग कामाला लागतो. पूर्ण दिवस असाच कामात जातो. बघता बघता दिवस निघून जा जात असतात. अभिची कंपनी दिवसेंदिवस प्रॉफिटवर जात असते. शिवाय राहुलही स्नेहाचा विश्वास जिंकत असतो. पण स्नेहा फक्त मैत्रीच्या नात्याने पुढे जात असते. आता राज व सीमाचं लग्न पाच दिवसात येऊन पोहोचले असते. स्नेहा ही कंपनीतून सहा दिवसांची सुट्टी घेते. त्यातच सगळे फंक्शन स्टार्ट होतात. पण एक गोष्ट बदलत नाही ती म्हणजे अभिला येणारे लेटर हे चालूच असतात. तोही वेट करत असतो की कोण आहे ही ड्रीम गर्ल म्हणून. आज राज व त्याची फॅमिली सीमाकडे येतात. डान्स प्रॅक्टिस जी ठेवलेली असते. मग लग्न म्हटलं की डान्स फंक्शन तर ठरलेलंच असते. स्नेहा फर्स्ट टाईम अभिच्या घरी जात असते. जशी ती घरात जाते, घर कसलं बंगलाच होता तो. स्नेहा तर बंगला पाहून अवाकच होते. इतका मोठा बंगला तिने स्वप्नातच पाहिला असेल. तसं स्नेहाचं घरही मस्त मोठं होतं, पण अभिच्या बंगल्यासारखं नाही. सीमा व तिची फॅमिली सगळ्यांना बसायला सांगतात. मग ते डान्सबद्दल विचार करतात. तर स्नेहा म्हणते की आपण एक कॉम्पिटिशन ठेवू. मग काय मुलं व मुलीकडचे असे दोन विरुद्ध टीम ठरतात. मग सगळे डान्स प्रॅक्टिस करतात व संगीत केरमनी चालू होते. एक एक करून सगळे डान्स होतात व लास्टला स्नेहा येते स्टेजवर, पण पांढरा कलरचा अनारकली सूट घालून एक स्लो परफॉर्मन्स करते. अभि एकटक तिच्याकडे बघत असतो. खरंच स्नेहा खूप सुंदर दिसत असते. सगळे खूप खुश होतात व मग स्नेहा व राहुल एक कपल डान्स करतात. डान्स खूप छान होतो, पण अभि खूप चिडतो व स्नेहाच्या मागे जातो. अभि म्हणतो, मिस स्नेहा, मी सांगितलं होतं ना की राहुलपासून लांब राहा. स्नेहा म्हणते, पण तो माझा चांगला मित्र आहे. तसंही मी कोणतेही मित्र बनव, तुम्हाला काय फरक पडतो? असे म्हणून स्नेहा जायला निघते की अभि तिचा हात पकडून तिला स्वतःजवळ ओढतो व तिचा हात तसाच पकडून कमरेवर पकडतो. स्नेहा म्हणते, ही काय बदतमीजी आहे सर, माझा हात दुखतोय. अभि म्हणतो, का राहुल सोबत तर हातावर हात देऊन डान्स करत होतीस, तेव्हा नाही का प्रॉब्लेम? स्नेहा म्हणते, ते तुमचं काम नाहीये, तसंही तो माझा मित्र आहे, काय करणार? अभि म्हणतो, you know you deserve this guys.
तुझ्यासारख्या मुलींना अशीच मुली मिळतात. स्नेहा एकदम रडायला लागते व तिथून निघून जाते. अभिला खूप वाईट वाटतं, पण मग तो म्हणतो की का नाही ऐकत तू माझं स्नेहा. दुसऱ्या दिवशी हळदीचा कार्यक्रम असतो. स्नेहा हळद घेऊन सीमाच्या घरी जाते. खरं तर तिला जायचं नसतं. अभि जे काही बोलला तिला खूप मनाला लागलं होतं. तिने तर ठरवलं होतं की त्याला आता सरळ इग्नोर करायचे, लक्ष नाही द्यायचं म्हणून. सीमाच्या घरी पोचल्यावर ती सीमाच्या आईला हळद देते व तिथून निघून जातच असते की अभिला धडकते व खाली पडणार तेवढ्यात अभि तिचा हात पकडून स्वतःजवळ ओढतो. तर स्नेहा एकदम त्याच्या मिठीत जाते व तिचं हृदय धडधडायला लागते. ती पटकन मागे सरकते. अभि काही बोलायला जाणार तेवढ्यात ती रागातच तिथून निघून जाते. अभि मनातच खूप हर्ट झालीये वाटतं बोलतो व कामात लागतो. पण एक विचार सारखा मनात येतो की आज लेटर का नाही आले? आज तर चौदा फेब्रुवारी, मग ती कशी समोर येणार? तेवढ्यात त्याला एका प्रायव्हेट नंबरने फोन येतो. Abhi, hello, Abhi speaking dream girl. ती म्हणते, hello Abhi, I am your dream girl. Abhi दोन मिनिट शॉक होतो. ड्रीम गर्ल म्हणते? सॉरी अभि, मी लेटर नाही पाठवू शकले, पण आज संध्याकाळी नक्की भेटेन, बाय म्हणून फोन कट झाला सुद्धा. अभि आता संध्याकाळी तिला भेटण्यासाठी उत्सुक असतो. संध्याकाळ होणे होते. लग्नाची जोरदार तयारी चालत असते. राज व त्याची फॅ फॅमिली पोचता पोचतात. सीमाचे आई व बाबा राज व त्याच्या फॅमिलीचे रीतसर स्वागत करतात. अभि तर फक्त स्नेहाला पाहत असतो. लाईट बेबी पिंक कलरचा घागरा खूपच सुंदर दिसत असतो तिला. त्यात हलकासा मेकअप, लाईट रेड लिपस्टिक, मोकळे करून सोडलेले केस, जणू एक अप्सराच होती ती. अभि स्नेहाकडे बघत असतो, पण ती खुन्नस देऊन निघून जाते. अभि गालातल्या गालात हसत मनातच म्हणतो की किती क्यूट आहे ही, हिला काय वाटते मला लेटरबद्दल कळालं नसेल का? कोणी लिहिलं? आणि प्रायव्हेट नंबरवरून जरी आवाज बदलून कॉल केला ना तरी मी ओळखू शकतो ग तुला क्युटी, म्हणून सगळ्यांसोबत जाऊन बसतो. अचानक स्नेहाची आई स्नेहाला काम सांगते तर ती तिथून उठून जाते. तर अभिही तिच्या मागे जातो. अभि म्हणतो, अजूनही राग आहे का नाकावर? स्नेहा म्हणते, नाही सर, तसं नाहीये. अभि म्हणतो, मग कसं आहे म्हणून तिच्याजवळ जात असतो. मग काय, स्नेहा मॅडम परत मागे मागे जाते. अभि ही आज काही थांबायचं नाव घेत नाही. स्नेहा ही मागे मागे जात राहते तर मागे भिंत तिच्या पाठीला लागते व अभि तिच्या एकदम जवळ जातो. स्नेहा तिथून निघ निघतच असते की अभि पटकन एक हात भिंतीवर ठेव ठेवतो. अभि म्हणतो, सॉरी मिस स्नेहा, त्या दिवशी खूप चुकीचं बोललो. स्नेहा त्याच्याकडे बघते व दुसऱ्या साईडने निघणार तेवढ्यात अभि पटकन दुसरा हातही भिंतीवर ठेवतो. स्नेहा आता अडकून बसली होती. स्नेहा म्हणते, हे बघा सर, मला राग नाही आला आणि आता मला जाऊ द्या इथून.
अभि म्हणतो, हे बघ, मी तुझ्या भल्यासाठी सांगत होतो तुला, पुढे तुझी मर्जी, बाकी ड्रेस छान दिसतोय. स्नेहा म्हणते, आवडला तुम्हाला? मला तर नाही आवडला. त्या दिवशी शॉपिंगला गेलो होतो ना, त्या दिवशी माझ्या शॉपिंग बॅगमध्ये ह्या ड्रेसची ही पिशवी होती. मला तर आठवतच नाही मी ही कधी घेतला हा ड्रेस, पण मामींना आवडला तर घातला, काय करू? अभि लगेच रागात दोन्ही हात भिंतीवरून काढून रागातच स्नेहाकडे बघतो. तशी स्नेहा तिथून पळतच जाते व मागे वळून सांगते की thank you sir, I like this dress व पळतच निघून जाते. अभिही मग हसतच तिच्या मागे जातो. इथून खरी स्टोरी स्टार्ट झाली आहे आपली. दोघांच्याही आयुष्यात एक नवीन ट्विस्ट येणार आहे. ते ट्विस्ट काय असेल हे पुढच्या भागात पाहूया. स्टोरी कशी वाटली नक्की सांगा. प्रतिक्रिया प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. धन्यवाद.